आरोपीचे वकील जे काय माध्यमांशी बोलले हे सर्व समाजाने ऐकलेलं आहे आणि जे काय ते बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोललेलं आहे. असं एखाद्या मुलीशी असा आरोप करणे किंवा तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे ओढणे हे जे कायद्याचे तज्ज्ञ आहेत त्या त्यांना हे बोलणं शोभत नाही आहे, हे आमच्या दृष्टीने मला सांगायचं.
ते ज्या पद्धतीनं त्या अनुषंगाने तुमचं काय म्हणणार? कारण अं, चर्चा जरा वेगळी.
चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे, ते जे कायदे तज्ज्ञ बोलले, वकील त्यांचे बोलले, त्याच्यावरती मला असं भाष्य करायचं आहे की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी याला कुठंतरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा आहे, म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे. तर मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही. तुम्ही जर म्हणता की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता, तुम्ही मोबाईलचा मुद्दा विचारला नाही, त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आणि त्याच्या कल्पनाही नाही, कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती खूप भाष्यही झाले. हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांनी त्यांचा असा आरोप आहे की मला माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घ्या. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये, एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तो मी आता एक दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे. त्या नाही नाही त्यांनी मागितला त्यांनी मागितला. माझी मुलगी इथं असतं, माझी मुलगी माझ्या घरी होती. घरी घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं की मला मोबाईल तुझ्या पप्पा पप्पाकडून घेऊन दे. मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहे. मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल. मी फोन केलेला आहे, ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिला. त्या मोबाईलची ही रिसिट, क्रोमा शोरूमची रिसिट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख आहे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीसला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि त्याचे जे ई एम I मी आजही हप्ते भरतोय, त्याचे ई एम I भरतोय. ते बँकेचं स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या. त्याच्यात त्यांनी
हुंड्यासाठी आम्ही छळ केला नाही. चाळीस लाख आपल्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, तर चाळीस लाखाच्या फॉर्च्युनर आणि कशाला इतकंच नाही तर वैयक्तिक नावाची काही जमीन सुद्धा आम्ही फक्त तो आणि त्यांनी सही केली असा त्यांचा आरोप होता. असं त्यांनी दावा
हुंड्यासाठी छळ केलं नाही, हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी पाच कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही एम जी ॲक्टर गाडी बुक केलेली आहे. फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जी ॲक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली. पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले. त्याचे एक महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. ही त्याची receipt M G Actor book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला मला त्यावेळेस असं बोलले, ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाहीतर तिथं पिटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात केली. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी, पाच कोटीच्या गाड्या, ॲक्च्युली त्यांच्याकडे गाडी एकच, पाच गाड्या नाही, दहा गाड्या नाही, पाच कोटीचं काय नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगताय, ती गाडी बुचुडे नावाच्या इस्माची मारुती या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट, हा नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी
चंद्रकांत राघो कुचडे या नावाने आहे.
त्या गाडीला नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा.
म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाही आहे, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाचा लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकेल. आधीच माझ्या लग्न मुलीचे लग्न दोन ठिकाणी मोडले, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालो तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावयाला चांदीचंच ताट पाहिजे, सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टीच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.
तुम्ही आता एक आरोप केला की दोन लग्न होते. ते नेमकं काय झालं होतं? त्यांनी हस्तक्षेप केला होता.
त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही, कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं अधिक
नाही, पण त्या बारशाला का
याला कारणीभूत Hagawane आहेत. आणि त्यातही आपल्या समोर थोड्याच दिवसात ते पण यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा Hagawane सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे, तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा, तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती. हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या, आमची मुलगी गेली त्या मुलालाही तुम्ही काय करता. त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही. त्यानंतर त्यांच्याच मा राज राज राजेंद्र हगवण्याच्या सख्या भावानी मोठ्या जयप्रकाश Hagawane यांनी उत्तम बहिरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा, ते बाळाला खूप हेंडसाळ होती, ते रडतंय, तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे, तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा. त्यावेळेस माझा भाऊ मोहन कस्पटे आणि आमचे दाजी उत्तम बहिरट हे दोघं प्रभात रोडला हगवण्याच्या घरी गेले. Hagawane म्हणजे जयप्रकाश Hagawane, राजेंद्र हगवण्याच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश Hagawane यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे, बाळाला आमच्याकडे दे, त्यावेळेस निलेश चव्हाणनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही, तुम्ही आजोबा आहे का काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही. जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं, त्या निलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलं. म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो, हे बाळ गेलं कसं त्यांच्याकडं, ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून.
त्या दिवशी
नाही, बाळ बाळ आणून दिलं, अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं, एवढं.
आम्ही त्या दिवशी सोमवारी पी एस I साहेबांशी बोललो होतो. त्यानंतर ते म्हटले की तुम्ही सर कंप्लेंट द्या. त्यानंतर आम्ही पावणार सी एल सी नोंदवली.
या संबंध असलेल्या कुठल्या परस्पर
हो, त्यांनी मागच्या वेळेला एक दोन चार महिन्यापूर्वी भावाकडे दोन कोटी जमीन खरेदीसाठी मागितली. जमीन खरेदीसाठी मागितली, आमच्याकडे नाही म्हणतात, ते याचा भाग आहे.
कोर्टाचा भाग आहे, कोर्ट विचारेल, त्याचं निष्पन्न होईल, त्याचं शहानिशा होईल.
आरोपी आरोपीच्या वकिलांनी एखाद्या पतीनं चार
आता हे बघा, आपलं प्रसार माध्यम आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे, ही गोष्ट हास्यास्पद आहे. ते कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असते हे तो तुम्ही समजून घ्यावं की जर चार फटके मारून, चार थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल, मग हे तुम्ही ठरवावं, समाजाने ठरवावं की
दहा दिवस त्याला मारहाण होत होती, त्याला तर त्याचं ते म्हणत असेल की चार थापडे, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमांनी त्याचा निवाडा करावा, कोर्ट तर करेलच.
तुम्ही प्रसारमाध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा.
या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जालिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येत आहे. तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झाला का? तर त्यांनी तुमच्यावर कशा प्रकारे दबाव टाकला का? तर त्यांचं नाव घेऊन तुमच्यावर दबाव टाकला.
यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही. त्यांचे मामा आहेत हे आम्हाला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक Hagawane माझ्या घरी येऊन दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले. अहो ते नेहमीच सांगायचे ना, लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे. त्यांच्या जन्मपत्रिकेचा जो बायोडाटा असतो त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालेंदर यांचं नाव आहे खाली. नाही, ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो, मी आपल्या माध्यमाशी नाही. आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो, त्यामुळे मला त्याच्याशी जास्त भाष्य करायचं नाही.
त्याला न्यायप्रविष्टी जास्त मग एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहिती सलग मारहाण होत होती.
आपल्या माहितीने रिपोर्टच येत तसे की पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आलेली.
हा, त्याचे रिपोर्टही आहे. ज्यावेळेला इथं आली होती साताऱ्यात, त्यावेळेस शाळेपाशी बोललेली आहे की मला मारहाण होते, मला छळ होते, तरी त्यांना काही याच्यावर फोन आला, तिला जावं लागलं.
हा, सात वाजता तिला जावं लागलं.
आरोपी असे जबाब नाही. वैष्णवी आत्महत्या करून गेले होते. आणि याच्या आधी दोनदा तिने अशाच प्रकारे एकदा मुलाचा
ते जे काय आहे,
एकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न, त्यामुळे ती टेंडन्सी होती अशा प्रकारची आहे.
आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती. पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळी असतील, मुलं बाळा असतील, एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, तिथं माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही असे एखाद्या लेकराचा लेकराचं हे नका करू. मला एवढं सांगायचं.